नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, आशा सेविका कोतवाल पोलीस पाटलांचे मानधन वाढविणार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आशा सेविका, कोतवाल, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका आदींचे मानधन वाढविण्याबाबत राज्य सरकार लवकरच निर्णय घेणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत यासंबंधी चर्चा झाली. याविषयी घोषणा होण्याची शक्यता आहे. सातत्याने या वर्गाकडून मानधनवाढीसाठी आंदोलने होतात. त्यामुळे प्रशासनाने मानधनवाढीचा प्रस्ताव तयार करावा अशा सूचना देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. बालविवाहमुक्त ग्रामपंचायतीचा गौरव, आदर्श पर्यवेक्षिका, अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीसांचाही सन्मान. छत्रपती संभाजीनगर पुरस्कार प्रदान. यावेळी जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी अंगणवाडी सेविका, चौऱ्याऐंशी मदतनीस, बारा अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच एकोणावीस बालविवाहमुक्त ग्रामपंचायतींना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यामध्ये अंगणवाडी कार्यकर्त्यांना अनुक्रमे पाच, तीन व दोन हजार रुपये रोख प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.